अं, म- काजल मॅडमला आपण पहिला प्रश्न विचारू, काय काय प्रतिक्रिया आहे तुमची? काय प्रतिक्रिया आहे?
हो, मला वाटलं मंदिरात मूर्ती असं राहत गेलं तर काहीच नाही.
काय झालं मग तुझं? शांतता.
काय ते म्हणतात मेडिटेशन करा, माझ्या मेडिटेशन होईल का?
अं, आता अं, किरण मॅडम पण आलेले आहेत. तुम्हाला कसं वाटलं? सायलेंट झोन में लॉट्स ऑफ गॉड. हे सागर भाई आता तोंडावरती बोट ठेवून आलेले आहेत. अशा तऱ्हेने ह्यांचं खूप असं मनोरंजन झालेलं आहे. आणि माझे कसे आहेत करली इथं नूडल्स जास्त फिरले तर गोल गोल फिरते.
मला अजिबात नाही आवडत.
अं, थोडासा लांबून नजारा दाखवतो मंदिराचा. हे लोटस टेम्पल क्लोज करून दाखवलंय तुम्हाला. फ्रेश आहे सागर एकदम. सुरुवातीला असं वाटतं बाहेर नाही एंट्रीला भरपूर गर्दी, पण ऍक्च्युली असं काही नाहीये. आणि भरपूर असे दिल्लीचे विजिट देणारे फॉरेनर्स असतात, ते फॉरेनर्स पण इथं येत आहेत. हे समोरच्या बाजूला बघा किती मस्त कटाई चालू आहे झाडांची, गोल गोल एकदम चंबू सारखी केलेली आहे. गर्दी आहे कारण की हे नवीनच प्रकार आहे. अं, मॅडमनी जसं ज्या प्रकारे सांगितलं आपल्याला फुललेलं कमळ, हा तसं.
खिला हुआ कमल,
हा, हे बघा चंबू सारखं एकदम कापलेलं.
खिला हुआ.
हा, <laughs> काय का का आठवण करून देते ते? हा, हवा सुटलेली का ती कशामुळे? अयो, झाडांना काय काजल काय वाटतंय ते? होय मॅडम, या झाडांना काय आहे? निमुड आहेत सता छोटे वेगळ्याच प्रकार आहे ते, पण फुलं लय भारी आहेत हा, एकदम.
संत्री काय जाऊन नाही देत.
नाही नाही नाही, तुमच्यासारखे मध्ये अ- अडचणी करू शकतात, काही करू शकतात, त्यामुळं तोडू शकतात. ही गर्दी बघा, फोटो सेशनसाठी थांबलेली सगळी. यामध्ये काही अं, दिल्लीकर आहेत, काही युपी,
तू ते येऊ शक
बरेचसे फॉरेनर्स फॉरेनर्स पण भरपूर आहेत तिथं.
तिकडं पिशव्यांमध्ये चपला काढायची.
आपलं बघा चप्पलला पिशव्या केलेल्या आहेत ज्यांनी त्यांनी ठेवायच्यात. अं, हे आमच्या पण गँग आलेली. मॅडम तुम्ही एकटाच पलीकडच्या लाईनने चालेत.
वो उधर से बोले जिनके हाथ में बैग है वो लेफ्ट को चलो, जिनके हाथ में काय नहीं वो राइट.
इनके हाथ में देओ ना,
मारेंगे ना आके.
It means that खेटरावाले तिकडं <laughs> बेटा खेटरावाले.
खेटर ना येईन खेटर ठेवून तिकडं मग.
जूते जमा करो, जाओ दे नीचे, देखो कहा जा रहे हैं. समोरच्या बाजूला एक दाखवायचं उद्दिष्ट असं आहे की समोरच्या बाजूला जे पक्षी दिसत आहेत छोटे छोटे, ते ऍक्च्युली गरुड आहेत, ईगल. नादच करायचं नाही बघा.
वैशिष्ट्य आहे.
आपण जाऊ शकतो सर तिथं, चला की.
नो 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 नो, झाल्यानंतर जाऊ. आधी आधी दर्शन घेऊन येणार आपण, मग जाणार. मॅडम लय का छान गाणं म्हणतात, साजन मेरे साजन साजन साजन. पण हे लोटस टेम्पलच्या एकदम जवळ आहे पाणी. यांचं चुनरी चुनरी चालू झालंय. जमरे मॅडम, साजन साजन चालू झालंय. होय मॅडम, काय काय गुपित आहे तुमचं?
हे असं पाणी पाहिलं काय?
तुझं साजन साजन चालू झालं की चुनरी चुनरी चालू झालंय?
गुणगुणावं गाणं, फ्रेश वाटतं का हो? छान वाटतं गाणं गुणगुण.
मग मी गुणगुणारे चालू करा, गुणगुण गुणारे.
अहो, मी काय विचारलं इथं आत लोटस टेम्पल, लोटस टेम्पल, पण आतमध्ये देव कोणता आहे?
हा, तेच बघायचं जाऊन आता.
कमळ आहे म्हणलं, ब्रह्मदेव आहे का काय आतमध्ये?
मी एकाच्या तोंडाला गालाला राधे राधे बघितलं होतं, मग काय माहिती
ते मग दर्शन घेऊन आले असते वृंदावरून वरून. हा,
वृंदावन काय माहिती.
वाव, बघा दिल्ली साईडला बघा, पाठीमागं बघा. फ्रंट कॅमेरा तू मेरे को ऐसे क- दिखा रही है. तो मॅडम मॅडमला म्हणायचंय, आमचं म्हणणं, आम्ही एक थोडस कन्क्लुजन लावलं की हे सगळे तुम्हाला दिसते की लॉट लॉट मध्ये सोडतात म्हणून कदाचित लोटस मंदिराचं नाव असेल.
वा, इतने तेजस्वी लोग, पकड़ पकड़ के मारो इनको.
हा हो, तू हिला विचार, ही फळ तू असं मागितलं होतं का?
बताओ.
काजल, तू असंच मागितलं होतं का?
असं नव्हतं मागितलं, पण सरप्राईज भेटलंय मला.
मी तिला म्हटलं ही लॉट लॉट मध्ये सोडतो म्हणून लोट. ज्या मंदिरासाठी आम्ही आतापर्यंत लाईन मध्ये उभा होतोय ते आता मंदिरातून आम्ही बाहेर आलेलो आहे. लोटस टेम्पलमध्ये पूर्ण असं मौन असं धरायची जागा होती, शांतता, तिथं कसलीही मूर्ती नाही आहे, पण अं, काहीतरी वैशिष्ट्य असेल. अं, म- काजल मॅडमला आपण पहिला प्रश्न विचारू, काय काय प्रतिक्रिया आहे तुमची? काय प्रतिक्रिया आहे?
हो, मला वाटलं मंदिरात मूर्ती असं राहत गेलं तर काहीच नाही.
काय झालं मग तुझं शांतता?
काय ते म्हणतात मेडिटेशन करा, माझ्या मेडिटेशन होईन का?
अं, आता अं, किरण मॅडम पण आलेले आहेत, तुम्हाला कसं वाटलं? सायलेंट झोन में लॉट्स ऑफ गॉड. हे सागर भाई आता तोंडावरती बोट ठेवून आलेले आहेत, अशा तऱ्हेने ह्यांचं खूप असं मनोरंजन झालेलं आहे.
No allowed.
नाही, का जा रे जा रे जा रे.
मला सगळ्यात जास्त एक्सप्रेशन आवडलं काजल बाई, तिने पाऊल ठेवलं असं मोठ्याने दात काढले. <laughs> म्हणलं ही काय शांत बसायचं.
ए, काजल अजून पण हा मी खूपच असे आतुरतेने वाट बघत होतो आतमध्ये काहीतरी असं भव्य दिव्य असेल, कारण ज्याप्रमाणे वरती होतं पण तसं काही झालेलं नाही. आणि खूप असं एक्साइटमेंट माझी शून्यात जमा झालेली, त्याच्यामुळे मला असं वाटलं Jhambare sir is good boy.
They are not coming here.
म्हणजे तुला आवडलं नाही का?
अ, मंदिराचा एरिया खूप आवडलेला आहे, पण मंदिरात आतमध्ये एक छोटीशी श्रीकृष्णासारखी मूर्ती, श्रीराम मूर्ती, अशी छोटी मूर्ती.
त्यांनी काय सांगितलं, आपल्या कोणत्याच धर्माचं, कोणत्याच देवाचं, कोणत्याच जातीचं हे करायचं नाही आपल्याला.
हा, हे करायचं नाही, सर्व स- धर्म समभाव.
अच्छा, असं होतं म्हणून मी ते पूर्णपणे ऐकलेलं नाहीये.
हे ही कल्पना इथं रुजवली जाते.
पण तरी पण तिथं काहीतरी पाहिजे होतं. एक दगड त्यांनी ठेवला होता. लोक जल ज्याला जे म्हणायचे त्यांचे माहिती.
आता इथून पुढं लोटस काय लॉट्स ऑफ गर्दीने येऊ नका, छोट्या छोट्या गर्दीने एक सिंगल सिंगल येत चला. आणि चला आता आपण जाऊ शकतो इथून.
ऐका ना, रील काढ.